नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? मित्रांनो, वर्ष संपत आलेलं आहे, शेवटचे 2-3 दिवस बाकी आहे. सेम पद्धतीनं काही डिपार्टमेंटचे फॉर्म भरण्याची शेवटचे 2 ते 3 दिवसाची मुदत बाकी आहे. त्या डिपार्टमेंट बद्दल रिमाइंड करण्यासाठी मी तुम्हाला हा आजचा व्हिडिओ घेत आहे. ओके, साधारणतः बरेचसे विद्यार्थी आता या चक्रामध्ये असतात की बाबा आता इलेक्शन संपलं, इलेक्शन संपल्यानंतर कोणत्याही डिपार्टमेंटची जाहिरात पडत नाही, याच चक्रामध्ये भरपूर सारे विद्यार्थी बसलेले आहेत. सध्या फॉर्म भरणं जवळपास 4 डिपार्टमेंटचं चालू आहे. त्याचबरोबर अपकमिंग काही डिपार्टमेंटच्या जाहिराती सुद्धा धडकलेल्या आहेत, त्याचे सुद्धा फॉर्म भरायला लवकरात लवकर सुरुवात होते. ओके, त्यामुळं इलेक्शन नंतर परीक्षा होत नाही या भ्रमात न राहता कृपया अभ्यासावर लक्ष देणं गरजेचं असणार आहे. 31 ला पार्टी जोरात करायचा प्लॅन असेल, त्या पार्टीच्या प्लॅन मध्ये कदाचित इच्छा ह्याच्यातला एखादा महत्वाच्या डिपार्टमेंटचा फॉर्म तुमचा भरायचा शिल्लक राहू शकतो, तर तो राहू नये यासाठी हे व्हिडिओ मी आज घेत आहे. ओके, आता सध्या कोणत्या डिपार्टमेंटचे फॉर्म चालू आहेत याबद्दलची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. फर्स्ट ऑफ ऑल, माझे ऑनलाईन आणि ऑफलाईन हे दोन्ही क्लास आहेत, राईट. ऑनलाईन क्लासवरती सध्या डिसेंबर एंड निमित्त ऑफर चालू आहे, ज्यामध्ये माझ्या सगळ्या बॅचचा ऍक्सेस तुम्हाला केवळ 1199 मध्ये महाकुंभ बॅचचा ऍक्सेस भेटणार आहे. सर बॅच कसे जॉईन करायचे असतात? तर simple way, Pawan sir text book किंवा पवन सर टेलिग्राम, हे टेलिग्राम सर्च करा. या टेलिग्रामला माझी महाकुंभची लिंक आहे. सर महाकुंभ म्हणजे काय? माझ्यासोबत सगळ्याच शिक्षकांच्या बॅचेस. ओके, तुम्हाला असं वाटू शकतं की सर 1199 फक्त मॅथ का? नाही, मॅथ सोबत इंग्रजी, गणित, इंग्रजी, मराठी, जीएस हे सगळ्या विषयाचे लाईव्ह आणि रेकॉर्डेड क्लासेस तुम्हाला लाईफ टाईम व्हॅलिडिटीसाठी. ओके, म्हणजे एकदा बॅच जॉईन केली की परत कोणतीच बॅच जॉईन करायची गरज नाही. याच्यावरती बाकीच्या पण बॅचेस आहेत ज्यांच्या प्राइजेस 700-800 रुपये असतात, पण सेपरेट बॅच जॉईन करण्यापेक्षा महाकुंभ जॉईन करा, ज्याच्यामध्ये तुम्ही एकाच फीसमध्ये सगळ्या बॅचचा ऍक्सेस तुम्हाला भेटतो. या टेलिग्रामवर लिंक आहे, त्याच्यावरून तुम्ही जॉईन करू शकता, राईट. आणि सेकंड इम्पॉर्टंट थिंग, तुम्ही जर माझ्यासोबत ऑफलाईन बॅच मध्ये कनेक्टेड राहणार असाल तर तुमच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये, आता हे कदाचित तुम्हाला दिसत नसेल, मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. ओके, या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये आपले ऑफलाईन क्लासेस आहेत. ओके, हे ऑफलाईन क्लासचा नंबर देखील तुम्हाला इथे दिसत आहे, राईट. ऑफलाईन क्लासचा पत्ता तुम्हाला थोडक्यात सांगेन मी. श्रीनगर स्विस बेकरी तुम्हाला बऱ्यापैकी माहित असेल, नांदेड जिल्ह्याचं मेन सेंटर पॉइंट. ओके, त्या ठिकाणी आपली 2 मजली बिल्डिंग आहे, तर आपले ऑफलाईनचे क्लासेस सुद्धा होत असतात, राईट. पोलीस भरतीच्या बॅचेस, रेल्वे भरतीच्या बॅचेस आणि इतरही बॅचेस असतात. ऑफलाईन फक्त माहिती घ्यायची असेल तर हा नंबर वापरायचा. ओके, या नंबरवरती कॉल करून ऑफलाईनची बॅचची माहिती घेऊ शकतात आणि डायरेक्टली नांदेड जिल्ह्यामध्ये येऊ शकतात. हॉस्टेलची मुला मुलींसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यामुळे बिंदास पुढचे 4-5 महिने जर परफेक्ट अभ्यास करायचा असेल आणि अभ्यास मी करून घेणार आहे स्वतः, त्यामुळे अधिक चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा असेल तर तुम्ही माझ्यासोबत ऑफलाईन मध्ये कनेक्ट राहू शकता. ऑनलाईन साठी तो खालचा कोपऱ्यातला नंबर, ऑफलाईन साठी हा नंबर. ऑफलाईनच्या एन्क्वायरीसाठी त्याच्यावर कॉल नाही करायचं आणि ऑनलाईनच्या एन्क्वायरीसाठी याच्यावर कॉल नाही करायचं, एवढं मात्र लक्षात ठेवा. ओके, कारण दोघांना एकमेकांच्या बद्दल माहिती नाहीये काही. ओके, ऑफलाईन तयारीसाठी पर्सनल टच आणि चांगल्या पद्धतीनं भरपूर सारा अभ्यास करून घ्यावा असं वाटत असेल, मी स्वतः इथं असणार आहे शिकवण्यासाठी, त्यामुळे बाकीच्या विषयावरती सुद्धा माझी पूर्णतः लक्ष देऊन तुमच्याकडून तयारी करून घेणार आहे. एक वेळेस स्वतःला आजमावायचं असेल तर पुढचे 4-5 महिने किंवा 6 महिन्यापर्यंत पोलीस भरतीसोबत इतरही बॅचेसची तयारी माझ्यासोबत तुम्ही करू शकता. ओके, चलो आता पुढचा पॉईंट, या ठिकाणी महत्वाची गोष्ट सर, सगळ्यात इम्पॉर्टंट व्हिडिओ आजचा आहे फक्त समाज कल्याण विभागासाठी. का? कारण समाज कल्याण विभागाची शेवटची तारीख असणार आहे 31 Dec. 31 Dec समाज कल्याण विभागाचे फॉर्म भरण्याची मुदत संपणार आहे. त्यामुळे कृपया काम बाकी ठेवा, प्लॅनिंग बाकी ठेवा 31 ची, आणि पहिले जाऊन हा फॉर्म भरून घ्या. मला माहित आहे फॉर्मची फीस तगडी 1000 रुपये घेत आहेत, जे की डोक्याला पटत नाही आपल्या, पण शेवटी हे गव्हर्नमेंट जेव्हा समजेल याला की गरिबांची परिस्थिती बाबा 1000 रुपये भरण्याची नसते, त्यावेळेस कदाचित हे फॉर्म फीस कमी करू शकतील असं मला वाटतं. ओके, फॉर्मची फीस जास्त आहे, नो डाऊट, काही पर्याय पण नाहीये त्याला. ओके, तर लास्ट डेट आहे 31 Dec. कृपया लवकरात लवकर फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे. नागपूर मनपाचे फॉर्म भरला का परवा दिवशीपासून चालू झाले आहे, याला मात्र टाइम तुम्हाला भेटतोय परीक्षा फॉर्म भरण्यासाठी 15 जानेवारी पर्यंत याची लास्ट डेट आहे, त्यामुळे रिलॅक्स मध्ये याचा फॉर्म भरू शकतात, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाहीये. ह्याच्यावरचे ना सगळे व्हिडिओ माझ्या टेक्स्टबुक टेलिग्रामच्या टेक्स्टबुक युट्यूब चॅनलला माझे हे सगळे डिटेल व्हिडिओ आहेत, कोणते डिपार्टमेंटची जाहिरात कशी आहे आणि काय आहे, तर ते व्हिडिओ बघून सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. सिडको वर्ग 1 वर्ग 2 भरपूर जणांचं लक्ष नसतं याच्याकडे. ओके, फॉर्म भरायला जर इलिजिबल असेल तर 100% भरा, कारण भरपूर जणांचं लक्ष नसल्यामुळे याचे फॉर्म कोणीच भरत नाही. थोडंफार टॅलेंट असेल तर, थोडंफार म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी टॅलेंट असेल तुमचं तर सिलेक्शन पण होऊ शकतं. क्लास 1 क्लास 2 चे पोस्ट आहेत, त्यामुळं 100% याचा देखील फॉर्म भरू शकतात. याची लास्ट डेट आहे 11 जानेवारी. फॉर्म भरणं सध्या चालू आहे. 3 डिपार्टमेंटचे फॉर्म भरणं चालू आहे. चौथं डिपार्टमेंट तुम्हाला सांगेन मी, MPSC मध्ये फक्त वयोमर्यादा वाढलेली आहे, त्या लोकांसाठी MPSC चे फॉर्म ज्यांनी एज लिमिट मध्ये बसले नव्हते त्यांच्यासाठी फॉर्म भरणं चालू आहे. हे चौथं डिपार्टमेंट, राईट. म्हणजे ऑलरेडी फॉर्म भरले परंतु एज मध्ये न बसलेले किंवा एज लिमिट वाढवल्यामुळं ज्यांना चान्स मिळालेला आहे त्यांनी MPSC चा फॉर्म सुद्धा या ठिकाणी भरू शकतात. हा एक पॉईंट. आता शेवटचं, लेखा कोशागारीचं पुणे विभागाची 75 पदाची जाहिरात सुटलेली आहे. माहिती आहे सगळ्यांना, पुणे विभागाची 75 पदाची जाहिरात सुटलेली आहे. बाकीच्या विभागाच्या पण जाहिराती सुटतील, त्याबद्दलची पण माहिती तुम्हाला मी सांगेन. तर याचा फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे 31 पासून. म्हणजे तुम्ही पार्टीमध्ये असाल, दुसऱ्या दिवशी उठून सुद्धा फॉर्म भरू शकतात. 31ला याचा फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. पहिल्याच दिवशी न भरता 2-3 दिवसांना भरा फॉर्म. ओके, 31 डिसेंबर पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. 30 जानेवारी पर्यंत याची लास्ट डेट आहे. तर हे दोन्ही गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत, राईट. आता फिर से कहो दिल से इंपॉर्टंट पॉइंट, फिर से सगळ्यात इम्पॉर्टंट समाज कल्याण विभागाची लास्ट डेट 31 Dec आहे. याचा फॉर्म कृपया लवकरात लवकर भरायचा आहे. ओके, चलो, तर महत्वाचा व्हिडिओ होता, महत्वाचा पॉईंट होता, त्यामुळे व्हिडिओ घेतलेला आहे. तर लवकरात लवकर अभ्यासाला चालू करा, फॉर्म भरले नसेल तर भरून घ्या आणि पोस्ट काढून स्वतःच्या कुटुंबाला एकदम छान पद्धतीने लाईफ द्या. ओके, चलो, have nice good day, take care, bye मित्रांनो, बाय बाय.